नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, एक बातमी भारतातनं आलेली आहे, ती म्हणजे Broadcasting Bill जे केंद्र सरकारने प्रस्तावित केलेलं होतं ते परत घेऊन टाकलेलं आहे. संसदेत मांडण्याच्या ऐवजी ते परत घेतलं आणि त्याच्यात काही संशोधन करून, विचारविमर्श करून मग पुन्हा मांडण्यात येईल अशी अनाऊन्समेंट केली आहे असं कळतं आहे बातम्यांमधून. गेल्या दहा वर्षामध्ये नरेंद्र Modi हा एक हुकुमशाही प्रवृत्तीचा नेता प्राईम मिनिस्टरच्या खुर्चीत बसल्यानंतर असं पहिल्यांदा होत आहे. काही दिवसांपूर्वी अशाच पद्धतीचं एक घटना घडली, परंतु ते बिल परत न घेता ते जे पी सीला पाठवण्यात आलं, जॉईंट पार्लमेंटरी कमिटीला. आणि ते बिल होतं मुस्लिम समुदायाच्या ज्या धार्मिक काही त्यांच्या कल्चरल प्रॉपर्टीज आहेत देशात, त्याच्या संदर्भातलं जे एक वक्फ बोर्ड आहे, या वक्फ बोर्डमध्ये इंटरफेरन्स करून तिथे आपले लोक घुसवायचे, संघी लोक घुसवायचे, अशा प्रकारचा जो डाव होता तो त्या बिलाच्या माध्यमातून त्यांनी मांडला होता, Waft board amendment bill. आणि तो देखील त्यांना तो परत घ्यावा लागला आणि ते जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे ते बिल पाठवण्यात आलं. आणि याला नायडू, पासवान, नितीश कुमार यांचा जो नकार होता की आम्ही या बिलाला सपोर्ट करणार नाहीत, as it is, this has to be discussed, हे त्याला जबाबदार असल्याचं बोललं जात आहे. आत्ता जे Broadcasting Bill आणलं होतं सरकारने, हे देखील असंच या विरोधी पक्षाचे लोक तर विरोध करणारच, परंतु जे सोबतचे सपोर्ट करणारे अलायन्स पार्टनर आहेत यांनी कुबड्या बाहेर काढल्या. त्यांनी सांगितलं त्यांना की हे चालणार नाही बिल, याला आम्ही सपोर्ट करणार नाही, त्यामुळे हे बिल परत घेतल्याचं बोललं जात आहे. म्हणजे याचाच अर्थ असा की हे बिल जर ॲज it is त्यांनी संसदेत ठेवलं तर मोदींच्या नेतृत्वातलं सध्याचं एन डी एचं सरकार हे त्या क्षणी पडेल, कारण या बिलाच्या विरोधामध्ये लोक मतदान करणार, केंद्र सरकारचं समर्थन करणारे पक्ष देखील विरोधात करणार आणि सरकार अल्पमतात असल्याचं डिक्लेअर होईल, जाहीर होईल आणि सरकारला राजीनामा द्यावा लागेल. त्यामुळे या भीतीमुळे हे बिल परत घेण्यात आलेलं आहे. दहा वर्षामध्ये कधीही या गोष्टी झाल्या नाहीत. नरेंद्र मोदींनी हुकुमशाही पद्धतीने, दादागिरीने कृषी बिल पास केलं. दीडशे सांसद जे होते विरोधी पक्षातले त्यांना सगळ्यांना संसदेबाहेर काढलं, त्यांना निलंबित केलं आणि ते नसताना काही महत्त्वाचे बिल पास करून घेतले, अडाणी अंबानीला मदत करणारे, इन्शुरन्समधले, फायनान्समधले, इंडस्ट्रीमधले, गव्हर्नमेंटच्या प्रॉपर्टी संदर्भातले. एवढंच नाही तर त्याच्यात I P C नावाचा एक जो क्रिमिनल प्रोसिजर कोडचा कायदा असतो, पोलिसांना अनलिमिटेड अधिकार देणारा, हा देखील पास करून घेतला. अशी ही Modi सरकारची, मोदींच्या नेतृत्वातल्या सरकारची ख्याती होती. कृषी कानून कोणालाही सल्लामसलत न करणार करता केवळ फक्त अदानीला फायदा व्हावा म्हणून कृषी काय कानून त्यांनी त्यावेळेला केले. त्याचं आंदोलन झालं. शेवटी मुझ मुझसे गलती हो गई, शायद मैंने आपको एक्सप्लेन करने में मैं कमी रह गई, अशा पद्धतीचं वक्तव्य करून ते कायदे स्थगित केले. अशी मोदींची ख्याती असताना आता त्यांना कायदे जे प विधेयक आहेत हे परत घ्यावे लागत आहेत, जॉईंट पार्लमेंटरी कमिश कमिटीला पाठवावे लागत आहेत. आता इलेक्शनचे प्रचार येत आहेत, इलेक्शन येत आहेत पुढचे तीन राज्यांमधले, चार राज्यांमधले, त्या कुठल्याही राज्यांमध्ये Modi Modi नाही. आठवा दहा वर्ष जर एखादं इलेक्शन यायचं महाराष्ट्रामध्ये, हरियाणामध्ये, त्यावेळेला Modi या फॅक्टरची केवढी दहशत असायची की तुम्ही खाली कोणालाही तिकीटं द्या, आमदारकी खासदारकी काही करा, Modi येतील आणि सगळे हवा फिरवतील आणि इलेक्शन निवडून आणतील, अशी एक दहशत या नावाची राजकीय क्षेत्रामध्ये असायची. ईडी सी बी आयचा धुमाकूळ असायचा. किरीट सोमय्या आणि कोण कोण त्यांचे ते सगळे हे जे पॉलिटिकल ॲक्टर्स असायचे, हे फडणवीसांच्या Modi शहांच्या इशाऱ्यावर केवढा धुडगूस यांचा असायचा, केवढा नाच करायचे हे मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये, आणि वॉर्निंग द्यायचे, लोकांना धमक्या द्यायचे की ईडी येणार, सी बी आय येणार. अधिकारी लोक काही काही जे होते यांच्या फेवरमधले ते किती माज करायचे. हा सगळा माज आता मोदींच्या दहशतीच्या नावाखाली जो चालायचा हा सगळा थांबलेला आहे. आणि आता योजनांवर आले आहेत, लोकांना पैसे वाटण्याच्या योजना, आमिष देत आहेत, लाडली बहीण, ही बहीण, ती बहीण, अशावर हे उतरलेले आहेत. Modi नावाचा फॅक्टर आता शून्य झालेला आहे. मोदींचं नाव देखील आता कोणी काढत नाही, आर एस एस काढत नाही ना बी जे पी काढत नाही ना सोशल मीडियावर कुठेही मोदींच्या कौतुकाच्या अंधभक्तांकडून म्हणा किंवा बी जे पीच्या नेत्यांकडून पोस्ट दिसत नाहीत. याच्यावरून हे लक्षात येत आहे आणि काही राजकीय तज्ज्ञ जे आहेत ते प्रेडिक्ट करतायत की हे सरकार वर्षभर फक्त जास्तीत जास्त चालणार आहे आणि त्याच्यानंतर it has to go. हे सगळं पाहता असं दिसतंय की मोदींचे राजकीय दिवस आता संपलेले आहेत, राजकीय दिवस भरलेले आहेत आणि Modi लवकरच पायउतार होतील असं याच्यावरून दिसायला लागलंय. कारण यंत्रणा देखील E D, C B I, income tax, even courts freely judgement द्यायला लागले आहेत. लोकांना आता जेलमधून बाहेर येण्यासाठी बेल मिळायला लागलेले आहेत आणि वेगवेगळ्या ज्या एजन्सीज आहेत इन्क्लुडिंग गोदी मीडिया हा देखील आता विरोधकांच्या देखील बातम्या द्यायला लागला आहे. सगळ्या प्रक्रियेमध्ये डेमोक्रेसीमध्ये पार्लमेंटच्या विरोधकांना सोबत घेतलं जात आहे, त्याचे फोटो आपल्याला दिसत आहेत. हे सगळं पाहता आपल्या आपल्याला असं आता गृहीत धरलं पाहिजे की आपल्या लोकशाहीला जो ग्रहण लागलेलं होतं हे ग्रहण आता सुटणार आहे. मोदींचे राजकीय दिवस आता भरत आलेले आहेत आणि होपफुली मोर डेमोक्रॅटिक ॲटिट्यूड असलेले नेते काँग्रेसमध्ये, भाजपमध्ये, रिजनल पार्टीजमध्ये पुढे येतील आणि डेमोक्रेसीचा ते सन्मान करतील. आणि देश चालायचा तर तो चालेच, आपण जगायचं ते जगतोच, परंतु संविधानिक पद्धतीने सत्ता चालली तर न्याय्य जास्तीत जास्त लोकांना न्याय मिळू शकतो. जे अमर्याद असंवैधानिक पद्धतीने लोकांना जेलमध्ये टाकून ठेवलेलं आहे, Arvind Kejriwal, I P S Sanjeev Bhatt, भी भीमा कोरेगाव सिक्स्टीनमधले जे लोक आहेत ॲक्टिव्हिस्ट, असे असंख्य लोक, शेकडो लोक हे जेलमध्ये कोंडून ठेवलेले आहेत आणि त्यांना बेल देण्यासाठी सुद्धा कोर्ट घाबरत आहे. गुजरातमध्ये तर इतकी दहशत आहे की मोदींना हवा तसा न्याय हव्या त्या स्पीडने मिळतो आणि राहुल गांधींची सदस्यत्व जाते, त्यांचं घर जातं आणि हवा त्या पद्धतीने करून मिळतं गुजरातच्या न्यायव्यवस्थेत. लक्षात घ्या, ही दहशत आता होपफुली जाईल आणि पुन्हा संविधानिक मार्गाने, चांगल्या मार्गाने देश आपला चालायला लागेल आणि मग आपल्याला पुन्हा अशी E D, C B I याचा गैरवापर, गोदी मीडियाचा गैरवापर, यंत्रणांचा गैरवापर हा बघायला मिळणार नाही अशी आपण अपेक्षा करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.